तर आज आम्हाला बुटं घ्यायचे होते. मग म्हटलं कुठं घ्यायचे, तर मला माहीत होतं की पुण्याच्या जुन्या बाजारामध्ये एक नंबर बुटं भेटतात. नवीन जुने सगळे जसे पाहिजे तसे व्हरायटी इथे एक नंबर भेटते. मग बबलूला म्हटलं चला आपण आता बाजारामध्ये जाऊ आणि बुटं वगैरे घेऊ. बबलू म्हटलं मला चांगले घ्यायचे ब्रँडेड. म्हटलं तुला जसे पाहिजे तसे कंपनीचे भेटते नाही. तर राम राम मंडळी, मी तुमचा लाडका नील. बाजारामध्ये आलो होतो तर आम्हाला बबलूला नाही का बूट चॉईस कोणता करा ते समजत नव्हता. ह्यो घ्यावा का त्यो घ्यावा, त्यो घ्यावा का ह्यो घ्यावा, याच्यामध्येच एक तास निघून गेला आमचा. बुटाची प्राईस ठरवलं, बबलू असले मग तिथं काय डायरेक्ट 2000 रुपये त्यांनी सांगितले की बबलू डायरेक्ट 400 रुपये म्हणायचं. शेवटी काय ते बुटाचा सौदा नाही झाला भाऊ, डायरेक्ट निघलो बाजाराकडे. या तेवढे ते अंड्यावाला बोकंडी आलो होतो, कोंबड्याकडे बघत होतो मी. या बाजारामध्ये जे कुठं नाही भेटत ते इथं भेटतं. इथं लगेच लय बारीक बारीक नाही का सशाचे पिल्ले होते बिचारे. आता कुठं नेते काय माहिती, कापायला नाही नेले म्हणजे बरं होईल, पाळायला नेले तर लय भारी येतं. नंतर म्हणलं पुढं पुढं काय बघावं डायरेक्ट. इथं नाही का गाड्यांचे हॉर्न बिर्न नाही का ट्रिमर वगैरे सगळं व्यवस्थित होतं एकदम आणि कमी किमतीमध्ये होतं बरं का, जसं पाहिजे तशी किंमत. डायरेक्ट इथं गिजर बिजर आणलं होतं कुठून तरी काढून. पुढं आलोच होतो तोवर बघत होतो लगेच कपडे बिपडे लागले स्टॉल एकदम नंबर नाही का, बल्ब बिल्प सगळे इथं काय म्हणजे नाही का फक्त बाजार ना जुना नाव आहे याचं. इथं नवीन जुने सगळं काही सगळं जसं पाहिजे तसं व्हरायटी भेटतात. इकडे तिकडे बघतच होतो तोपर्यंत लगेच जिमचं सामान दिसलं. बबलू म्हणलं अरे 2-3 डंबल घ्यावा आणि एखादं काहीतरी पॉलाड बिलाड घ्यावं उचलायला डायरेक्ट म्हटलं. पण ते म्हणलं आपल्याला खायला भाकरी नाही काय करतो म्हटलं, आपण नुसतं वडापाव आणि त्याच्यावर जगत होतो. म्हटलं नको राव मग ठेवून द्यायचं. अजून पुढे पुढे चालत होतो तोपर्यंत लगेच आरसा दिसला.
माँ मुझे काला क्यों बनाया?
गोरा बनाती तो तू मैला हो जाता.
तर असं झालं आमच्यासोबत. इथं खिळे बिळे दिसले, म्हणलं बबलूला गिराव कोणा तरी पितळ बितळ ठोकून टाकू डायरेक्ट घरी नेऊन. हे इथं नागडा आणून टाकलं होतं कुठून तरी कपडे काढून आणलं वाटतं 100%. या बाजाराचं नाव फक्त जुना बाजार आहे, पण इथं पोरांच्या बुटापासून तर मुलींच्या नाही का सगळे मेकअप किट वगैरे इथं सगळं काही भेटतं घरामध्ये. आणि आपल्याला जे डेली यूजसाठी जे सामान लागतं ना ते इथं सगळं काही कमी किमतीमध्ये भेटतं. इथं डायरेक्ट आपण बघू शकता पितळाचे भांडे बिंडे, सायकलचे टायर बिअर सगळं समय वगैरे, कडे बिडे जे लागत असणे वडापावला तर इथून घेऊन जा तुम्ही डायरेक्ट. तेवढंच आपल्या बबलूने टेप रेकॉर्ड घेतलं होतं. मी म्हणलं टेप रेकॉर्ड काय घेतोय, भोंगा घे ना म्हणलं घरात लावायला. ते म्हणलं भोंगा नको म्हणलं. आणि इथं तेवढं काय होतं गिचमिड का आला भाऊ काही समजा लय अवघड आहे इथं. आपल्याला काय घ्यावं काय नाही हे सुधरत नाही. पहिली गोष्ट इथं निर्णय फिक्स करून जा तरच इथं काय घ्यायचं आणि ते आपण याच्यातून बघा तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये आणि काय घ्यायचं ते फिक्स इथूनच ठरवून मगच जा बाजारामध्ये. कारण तिथं गेल्यानंतर नाही का मन आपलं पूर्णपणे विचलित झालेलं असतं, त्याच्यामुळे काय घेऊन काय नाही तेच कळत नाही. त्या बाजारामध्ये नाही असं काहीच नाही, सगळं काही तिथं अवेलेबल आहे. डायरेक्ट नाही का तुम्ही पितळाच्या बितळाच्या आणि लेथ मशीन वगैरे बघा डायरेक्ट नाही का लेथ मशीन वगैरे सगळं काही आम्हाला घ्यायची होती. भाऊनी 5000 रुपयाला सांगितली, ते आम्ही डायरेक्ट नाही का 2000 रुपये द्यायला तयार झाला होता.
रस प्यायला ये म्हणलं माय, आपण हाटलीवर बसत होतो, रस पित होतो.
नंतर रिटर्न येत होतो तोपर्यंत लगेच इथे रांगोळी वगैरे नाही का एकदम नक्षीकाम भारी पण चाललेली होती. संध्याकाळ झाली होती आणि गावाकडे येतच होतो तोपर्यंत दीपकचा कॉल आला आणि दीपक डायरेक्ट म्हणला की नाही का आज आपल्याला काहीतरी खायचं आहे, तो इकडे येऊन मला भेटल्याशिवाय जायचं नाही. डायरेक्ट त्याच्याकडे गेलो नाही का एक अंड्याचं आमलेट वगैरे खाल्लं. थोडा थोडा पाऊस येतो म्हणून निघलो आल्या नगरला. तर आजचा ब्लॉग कसा होता नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर अकाउंटला सबस्क्राईब करून टाका.